संस्काराची शिदोरी घेऊन आजी आजोबा आले. विचार त्यांचे ऐकून मुले धन्य धन्य झाले. विचार त्यांचे ऐकून मुले धन्य धन्य झाले. अनुभव त्यांचे ऐकूया, समजून घेऊया, यशस्वी आयुष्याचा धडा गिरवूया. यशस्वी आयुष्याचा धडा गिरवूया. बोलूया, ऐकूया, गप्पा गोष्टी करूया. गप्पा गोष्टी करूया, गप्पा गोष्टी करूया, गप्पा गोष्टी करूया, गप्पा गोष्टी करूया.
आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अ, दिलीप स्वामी साहेब यांच्या संकल्पनेतून अ, दशसुत्री कार्यक्रम पूर्ण जिल्हाभरात राबवला जात आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आजी आणि आजोबांची मुलाखत या उपक्रमाअंतर्गत आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनकिन्होळा येथे आपल्या अ, शाळेत हजर आहेत आज मुलाखतीसाठी, ज्यांच्या ज्यांना आपण ऐकणार आहोत, त्यांची मुलाखत आपण घेणार आहोत. अ, श्रीमती छबाबाई कचरू फरकाडे यांचं शाळेच्या वतीने स्वागत आहे. आपल्या शाळेच्या शिक्षिका आदरणीय आंबेडकर मॅडम यांना मी विनंती करेल की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
नमस्कार आजी. आज आमच्या शाळेतील पाहुण्यांच्या गप्पा गोष्टी या कार्यक्रमात आज आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी तुमची मुलाखत घेणार आहे. त्यात मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरे द्यायची आहे व आम्हाला मार्गदर्शन करायचे आहे. तर तुम्ही तयार आहात ना? तर पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी, तुमचे पूर्ण नाव काय आहे?
छबाबाई कचरू फरकाडे, राहणार बनकिन्होळा, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
तर दुसरा प्रश्न आहे, तुमचे शिक्षण किती झाले आहे?
चौथी.
तुमचे शाळेतील अनुभव सांगा.
आमच्या शाळेत असं होतं, पहिली शाळा होती जुनी, तर आमचे सर लोक काय घ्यायचे, कविता घ्यायचे, काही प्रश्न विचारायचे, काही अनेक अनेक कविता वाचायला लावायचे, असं आमच्या शाळेत होतं.
तुमच्या कुटुंबाविषयी माहिती सांगा.
हम्म. आमचं कुटुंब पुरं शेती शेतकरी आहे. आमच्या शेतीमध्ये मशागत करतात, मग माल काढतात.
तुम्हाला कोणता खेळ आवडतो?
आम्ही पहिल्यांदा शाळेमध्ये खो खो खेळायचो, टाळ्या टाळ्या खेळायचो, कुरघोडी खेळायचो, अनेक लपंडाव खेळायचो. कोणती आली पोरी पोरीमध्ये कबड्डी खेळायची. <laughs>
व्यसनमुक्तीसाठी तुम्ही काय सांगाल?
आम्ही व्यसनमुक्ती आम्ही असं सांगाल की गावामध्ये काहीच नाही पाहिजे व्यसनमुक्ती. यांना सारे घर बसले, घरं लागले, काही काही कोणी काही फाशा घेतं, कोणी काही करतं, कोणी काही करतं. आता काय सांगणारी मोर आता आपण. व्यसनमुक्ती झालीच पाहिजे.
गाव कसे असले पाहिजे, तुमचे विचार सांगा.
गाव असं पाहिजे की गाव चांगलंच चालायला पाहिजेत, विचारानं चालायला पाहिजेत, घरं दारं पुरे व्यवस्थित पाहिजेत, सुरळकीत चालणं बोलणं चांगलं हे करणं, मान मर्यादा एकूण एकाचा मान मर्यादा ठेवणं, गावाचा विकास झाला पाहिजे, गावकऱ्यांनी काम करायला पाहिजेत, व्यवस्थित गावाची स्वच्छता ठेवायला पाहिजेत.
तर दुसरा प्रश्न असा आहे तुमच्यासाठी आजी, शाळेविषयी तुमचे विचार सांगा.
म्हणजे माझं म्हणणं असं आहे, सर लोकांना मुलावर चांगलं ध्यान लक्ष करायला पाहिजे, पोराला शिक्षण चांगलं शिकवायला पाहिजे, पोरं व्यवस्थित वागले पाहिजेत, पोरायला चांगलं वळण लागायला पाहिजे व्यवस्थित. आम आपल्या शाळेमध्ये मुलांवर चांगलं लक्ष आहे, मुलं चांगले शिकतात, चांगले अभ्यास करतात.
शाळेला गावाचा आधार असला पाहिजे किंवा नाही?
असलंच पाहिजे. गावच्या सरपंच लोकांनी शाळेला हातभार लावला तर चांगला विकास होतो मुलांचा, मुलं चांगले शिकतात. शाळा गावची आहे, आपल्यालाच लक्ष द्यावं पडेल.
तर दुसरा प्रश्न असा आहे तुमच्यासाठी आजी, शिक्षणाविषयी तुमचं मत काय?
शिक्षणाविषयी मत म्हणलं म्हणजे असं आहे की मुलांना चांगलं शिकवणं चालू आहे, मुलं चांगले हुशार आहे, मुलांना चांगला अभ्यास येतो, मुलं चांगले शिकतात.
तुमचं अपूर्ण राहिलेले एखादं स्वप्न सांगा.
तर आमचा अधुरं काय बा, म मुलांनाच चांगलं शिकवायचं, मुलांनाच चांगलं हुशार करायचं, व्यवस्थित मुलांकडं चांगलं लक्ष राहू द्यायचं. माझं शिक्षण चौथीपर्यंत झालेलं आहे, माझं शिक्षण अधुरं राहिलेलं आहे, हेच अपूर्ण स्वप्न आहे माझं.
आजच्या मुलांना तुम्ही काय संदेश द्याल?
आता मुलांनी चांगला अभ्यास करायला पाहिजेत, मुलांनी त्यांच्या त्यांचा हिशोब ठेवून शिकायला पाहिजेत, व्यवस्थित वागायला पाहिजेत, व्यवस्थित राहायला पाहिजेत, आई वडिलाचं स्वप्न पूर्ण करायला पाहिजेत. आई वडील कशासाठी हे करतात?
तुमचं आवडतं गाणं कोणते ते ऐकवा.
आता ते पहिल्या कविता होत्या चौथीच्या, बाला एक दिन सन्न एक दिन बाशिंग बांधिले चढविल्या झुला आईंदार, राजा प्रधान्या रतन दिवाण्या वजीर पठाण्या, स्वस्त मस्त वदंत्री वाजती बैला लागी मिरवती.
<laughs> छान, टाळ्या टाळ्या, क्या बात आहे.
आनंदी राहण्यासाठी आपण काय केले पाहिजे?
आनंदी राहिल्यापाशी पर्यंत राहिल्यासाठी काय करायचे? खुशीनं राहायचं, खुशीनं वागायचं, व्यवस्थित वागायचं, व्यवस्थित चालायचं, हशी खुशीनं राहा हे करायचं मस्त. आनंदी आनंद मिळतो त्याच्यामध्ये चांगलं राहिलं तर.
पाहुण्यांच्या गप्पा गोष्टी या कार्यक्रमात आज आपण आजीसोबत गप्पा मारल्या, त्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळाले व त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले. तर मी शाळेच्या वतीने आईचे आभार मानते.
गप्पा गोष्टी करूया, गप्पा गोष्टी करूया, गप्पा गोष्टी करूया, गप्पा गोष्टी करूया, गप्पा गोष्टी करूया.